श्री स्वामी समर्थ. तर ऐका, घरात नेहमी किटकिट, कोणी कोणाचं ऐकत नाही, प्रत्येक कामात अपयश, विनाकारण पैसा खर्च होतो. अशा वेळेस काय करावं सुचत नाही. तर स्वामींचे प्रभावी उपाय व तोडगे 100% 21 दिवसात आपल्याला फरक मिळवून देतील. नमस्कार मंडळी, नंबर 1 उपाय व तोडगेला सुरुवात करूया. शांत जागेत बसून दत्त महाराजांची प्रतिमा समोर ठेवा, जर उपलब्ध असेल तर. नंबर 2, 2 अगरबत्ती लावा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. नंबर 3, आपल्या घरातील समस्यांसाठी, चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादीसाठी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. नंबर 4, जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करत राहा. नंबर 5, जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. नंबर 6, आणि हे पाणी घरामध्ये सर्वजण पीत असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस तुम्हाला नियमितपणे करायचे आहेत. नंबर 7, दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्रपठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. यामुळे घरात भांडणे होत नाहीत. नंबर 8, दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय होतात. नंबर 9, दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. नंबर 10, दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि आपले आरोग्य सुधारते. नंबर 11, रोग आणि त्रासांपासून मुक्ती मिळते, इच्छा पूर्ण होते. दत्त महाराज भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
नंबर 12, संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. 3 वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टक धारण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणा. नंबर 13, ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकर मारा. यामुळे घरात वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. नंबर 14, रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि